नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आमच्या परभणी जिल्हा भारतीय जनता पक्षाचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुरेश भाऊ भुमरे, तसेच आपल्या परभणी जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीणच्या कार्यालयाचं एक उद्घाटन आणि सुरेश भाऊचा वाढदिवस असा दोन्हीही दुग्ध शर्करा योग या ठिकाणी आज आमच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना पाहायला मिळाला. अतिशय साध्या पद्धतीनं या ठिकाणी सुरेश भाऊंनी आपला वाढदिवस साजरा केला. याचं कारण शेतकऱ्यांच्या बाबतीत आत्ताच आपण बघितलं की गेल्या 15-20 दिवसात जे काही नैसर्गिक आपत्तीमुळं शेतीचं आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि म्हणून हा वाढदिवस या ठिकाणी साजरा न करता शेतकऱ्याच्या आणि सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जिल्ह्याला एक हक्काचं ठिकाण या ठिकाणी उपलब्ध व्हावं म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन या वाढदिवसाच्या दिवशीच ठेवण्याचं सुरेश भाऊंनी या ठिकाणी हे केलं. आणि ह्या योग सर्व जिल्ह्यातले जे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय श्री रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, त्याचबरोबर सुरेशरावजी वरपुडकर साहेब, त्याचबरोबर शिवाजी भाऊ भरोसे, पालकमंत्री आपल्या जिल्ह्याच्या लाडक्या नेत्या मेघनादिदी बोर्डीकर या सर्वांचं या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणं आणि ह्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी या कार्यालयाच्या निमित्तानं शुभेच्छा देणं म्हणजे भारतीय जनता पक्षाचा पुढील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी याकडे बघावं आणि चांगल्या जोमानं सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्याकरता कामाला लागावं अशी शुभेच्छा या ठिकाणी मी या निमित्तानं देतो. आणि सुरेश भाऊंना पुन्हा एकदा या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगानं आणि त्यांच्या जन्मदिनाच्या प्रसंगानं या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं देतो आणि थांबतो. धन्यवाद.
युद्ध काळे, भारतीय जनता पार्टी ग्रामीण ओबीसी मोर्चाचा सचिव. आमचे आज दबंग जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ भुमरे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि त्यांचा बर्थडे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तुम्हाला नियुक्ती पत्र दिलं आता.